नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. आणि आज आपण आलोय पुण्यातील बाणेर गावातील एका पांडवकालीन मंदिराचं दर्शन घ्यायला. चौथा श्रावणी सोमवार आणि एका गुहेमध्ये स्थित मंदिर अतिशय शांत व सुंदर आहे. या मंदिराची स्थापना पांडवांनी या गुहेमध्ये इसवी सन 1200 पूर्वी केली असावी अशी धारणा आहे. श्रावणामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी इथे आपल्याला पाहायला मिळते.
धर धर. जाताना काय ये माझ्या मागे.
मंदिराची प्रवेश कमान दगडी बांधकामाचे असून अतिशय सुबक आहे. यावर ओम नमः शिवाय व श्री बाणेश्वर देवस्थान असे लिहिलेले आहे. इथून प्रवेश करताना एक वेगळीच अनुभूती आपल्याला येते. आपण आत्ता पाहताय पहिल्या श्रावणी सोमवारी इथे पूर्णपणे बर्फ होता, ज्यातून आपल्याला दर्शनासाठी जावे लागत होते. दोन्ही बाजूला दगडाच्या भिंती असून या गुहेमध्ये प्रवेश करताना मन अगदीच भक्तिमय होऊन गेले. मंदिराचा सभामंडप हा गुहेचाच एक भाग आहे. प्रवेश करतानाच डाव्या बाजूला विरगई ठेवलेल्या दिसतात, ज्या 700 ते 800 वर्ष जुन्या आहेत अशी धारणा आहे. एका दगडी खांबावर श्री गणेशाचे दर्शन होते व समोरच एक अद्भुत दृश्य पाहायला मिळते, ते म्हणजे स्वच्छ व पवित्र पाणी. इथे बोर्ड असूनही लोकांनी यात नाणी टाकलेले आपल्याला पाहायला मिळतात. थोडं पुढं गेलं की श्री गणेशाचे दर्शन होते व समोर दिसतो तो आकर्षक नंदी. श्रावणात इथे आकर्षक सजावट, भक्तिमय वातावरण व पिंडीची केलेली विविध रूपे आपल्याला पाहायला मिळतील. मंदिराच्या गाभाऱ्यात अतिशय थंडावा जाणवतो व महादेवाच्या पिंडीचे दर्शनही होते. पहिल्या श्रावणी सोमवारी ही पिंड पूर्णपणे बर्फाने लेप दिलेली दिसली. श्री गणेशाची अजून एक मूर्ती इथे आहे, त्याचे दर्शन घेऊन सभा मंडपावर नजर टाकली. मन अगदी प्रसन्न झाले. बाहेर आलो की प्राचीन दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतो. हा मंदिराचा नवीन सभामंडप व त्यावरील विविध देवी देवतांच्या आकर्षक मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. एका बाजूला प्रसाद वाटप चालू होते.
इथून थोड्या पायऱ्या वर चढून गेलो की तुकाई देवीचे सुंदर मंदिर आहे. श्रावणात इथे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्यापैकीच मंत्रमुग्ध करणारा हा सोहळा खास तुमच्यासाठी घेऊन आलोय. ओम नमः शिवाय. शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.